आपण बघतोय महाराष्ट्र देशा. गेली 4 वर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा यंदा भर उन्हाळ्यातही हिरवाईने नटलाय. गेल्या वर्षी दमदार पाऊस झाल्यामुळे बीड जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये मुबलक पाणीसाठा शिल्लक आहे. शेतकऱ्यांनीही पाण्याचं नियोजन केल्यामुळे नापीक झालेल्या जमिनी पुन्हा एकदा सुपीक झाल्यात. ओके. भर उन्हाळ्यात शेताच्या अंगाखांद्यावरून खळाळणारं पाणी, नव्या नवरीगत हिरवाईनं नटलेलं शेत शिवार, ही दृश्य आहेत एकेकाळी दुष्काळाने होरपळणाऱ्या बीड जिल्ह्यातली. दुष्काळामुळे नापीक झालेली जमीन आता सुपीक झाली आहे. त्यामुळे शेतकरी बारामाही पिकं घेऊ लागली आहेत. पावसाच्या पाण्याच्या योग्य नियोजनाने हे साध्य झालंय.
पूर्वी शेतीमध्ये हे जे पिकं आहेत, हिरवे पिकं हे दिसतच नव्हते. फक्त 3 माही पिकं हे राजेगावमध्ये असायचे पूर्वी, ह्याच्या अगोदर कधीच नव्हते. आता हे 6 माही पिकं किंवा आता वर्षभराचे पिकं हे ह्याच्यामुळं फार म्हणजे पाणी वाढल्यामुळं सगळे पिकं तयार व्हायला लागलीत गावामध्ये.
गेल्या 5 वर्षात आमच्या गावात शेतातला पिकलेला गहू आम्हाला कधी खायलाच भेटला नव्हता. तर यावर्षी ह्या म्हणजे जमिनीच्या पाण्यात जी पातळी वाढली आणि जमिनीच्या पोटातील पाण्याचाच ह्याच्यावर आधार आहे, कारण आम्हाला कुठल्या तलावाचा याचा सोर्सच नाही. तर त्याच्यामुळं जमिनीतल्या पाण्यावर आमचे यावर्षी गहू आम्हाला आमच्या शेतातल्या गव्हाची पोळी खायला मिळाली.
बीडच्या पिंपळनेरमधील शेतकरी सुनील जाधव यांची मोसंबीची बाग डोळ्यांना सुखावते. पाण्याअभावी गेल्या वर्षी या बागेतून काहीच उत्पन्न घेता आलं नाही, मात्र यंदा ही कसर भरून निघणार आहे.
आता माझी ही बाग आता सध्या म्हणजे फळधारण्याच्या स्टेजवर आहे. म्हणजे ह्यामार्फत नाम फाउंडेशनच्या उपक्रमानं मला ह्या वर्षी मोसंबीचं 10 ते 12 लाख रुपये उत्पन्न भेटन अशी माझी अपेक्षा आहे.
जिल्ह्यातील सर्वच छोट्या आणि मोठ्या प्रकल्पात मुबलक पाणीसाठा असल्यानं शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. गेल्या 3 वर्षाच्या दुष्काळाने शहराची वाट धरणाऱ्यांनी पुन्हा आपला गाव जवळ केलाय.
6 महिने ऊस तोडायचे आणि 6 महिने त्याच ऊसतोडीच्या ह्याच्यावर खायचे. पण अजून पण ऊसतोडीला जातात, पण बरेचशा लोकांना ऊसतोडी आल्यानंतर जे रोजगार नव्हता तर ह्या मातीमुळं आणि ह्या पाण्यामुळं शेतात रोजगार उपलब्ध झाला.
वरचीवर पाणी वाढत चालायला लागलंय विहिरीला, ह्याला बोरला, आणि पिकं बी बरोबर चांगली येतं. यावर्षी गहू भरपूर झाले, गेल्या वर्षी गहू विकत खात होतो आणि ज्वारीला पाणी मिळालं, पुन्हा काही घास मका हे भरपूर झाले, तर जनावरांची सुविधा भरपूर झाली.
पाणी कसं वापरायचं याचा धडा दुष्काळाने शेतकऱ्यांना घालून दिलाय. त्यामुळे या मौल्यवान पाण्यावर पोटच्या पोराप्रमाणे जीव लावायला शिकलं पाहिजे, अन्यथा पुन्हा पाणी टंचाईचा सामना करावा लागेल.
आता निसर्गानं या शेतकऱ्याला चांगली साथ दिली आहे. सरकारच्या धोरणानं जर या शेतकऱ्याला प्रतिसाद दिला तर लाखोचा पोशिंदा असलेला हा बळीराजा निश्चितच समाधानाचं आयुष्य जगू शकेल. कॅमेरामन प्रमोद जोशीसह गोविंद शेळके, ABP माझा, बीड.